सर्वांना गुड मॉर्निंग. तर कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. सकाळी उठल्या उठल्या बघते तर काय, या लाजाळूच्या झाडाला मस्त अशी फुलं आलेले होते. तुम्ही बघितले आहे का लाजाळूच्या झाडाचे फुलं? तर बरेचसे आलेले आहेत माझ्याकडे. त्यानंतर मग नाश्ता बनवायचा होता, तर आज मी बीटचे पराठे बनवले नाश्त्यामध्ये आणि खरंच खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. मी नेहमीच बनवते, माझ्या मुलांनासुद्धा खूप आवडते. तर आपल्या आपल्या सेहतसाठी पण ते हेल्दीच आहेत, तर नक्कीच खायला पाहिजे. तर बघू शकता तुम्ही किती छान झालेले आहेत. त्यानंतर मला ना थोडंसं तूप काढायचं होतं, तर चला म्हटलं आता थोडा वेळ आहे आणि आज ना भरपूर कामं काढलेली होती मी, आता तुम्हाला ते समोर दिसणारच. तर बघा असं मऊसूत मस्त तूप झालेलं आहे आणि त्याला छान असे पिवळा रंग आलेला आहे, कारण ते गाईचं असल्यामुळे तुम्हाला तसं दिसत आहे. त्यानंतर आज मला करायची होती पार्लरची साफसफाई. तर माझं नेहमी असंच असतं की आली लहर केला कहर. तर माझ्या मनात आज पार्लरमध्ये आल्या आल्याच वाटलं की अरे आता पार्लर थोडी खराब वाटत आहे, चला आता पार्लरमध्ये थोडेसे चेंजेस करायलाच पाहिजे. तर असं माझं नेहमीचं सुरू असतं, इकडचं सामान थोडंसं तिकडे हलवायचं आणि तिकडचं सामान थोडंसं इकडे हलवायचं. तर असो, कारण आपल्या लाईफमध्ये जसे चेंजेस होतात तसेच आपल्या घरच्या वस्तूंमध्ये सुद्धा चेंजेस झालेच पाहिजे. तर त्यांना इकडची जागा तिकडे दाखवली, तिकडची जागा इकडे दाखवली. तर याच्यामध्ये ना बराच वेळ गेला आणि इकडचं काही काम करायला गेलं की मग बाकीचे कामं राहून जातात, जसं की स्वयंपाक किचनमधलं, तर ते सगळं आता राहूच दिलं होतं मी, कारण नाश्ता वगैरे झालेला होता, त्यामुळे मग तितकं काही असं जेवणाचं टेन्शन नव्हतं. ज्या दिवशी मग नाश्ता वगैरे केला नाही त्या दिवशी मग लवकर भूक लागेल असं राहते. तर त्यानंतर मग पार्लरमध्ये बाकीचं जे होतं ते सगळं मी क्लीन करून घेतलं. छान अशी रॅक वगैरे पुसपास करून इकडच्या साईडला ठेवली. आता त्याच्यामध्ये माझे जे प्रोडक्ट्स असतात, जे महत्त्वाचं सामान असतं ते सगळं मी ठेवते. आणि इकडे पण माझे कपडे राहतात, कारण पार्लरमध्ये सुद्धा एक कपाट आहे ज्याच्यामध्ये मी माझं सगळ्या वस्तू माझ्याच आहे एकटीच्या. आणि पार्लर बेडरूममध्ये आहे त्याच्यामध्ये साड्या वगैरे आहेत आणि इकडे पार्लर रूममध्ये ड्रेसेस वगैरे ठेवलेले आहे आणि जे मला महत्त्वाचे रोजचे असतात ते सगळं मी इकडे ठेवते. तर हा एक बन घेतलेला होता, तेच तुम्हाला दाखवत आहे मी आता. तर त्यानंतर मग पार्लर अशी क्लीन क्लीन झाली आणि मग फक्त आता जवळपास झालेली होती, थोड्या वस्तू फक्त आता इकडे तिकडे हलवायच्या राहिलेल्या होत्या. आणि खरंच मलाच माझी पार्लर इतकी जास्त आवडली की मलाच वाटत होतं की खरंच खूप छान मस्त केलं मी काम हे. त्यानंतर मग झाडू वगैरे मारून घेतला आणि तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की पार्लर खरंच कशी वाटत आहे. आणि समोरचं जे डेकोरेट तुम्हाला सगळं काही जे दिसत आहे ते स्वतः केलेलं आहे मी, पडदे वगैरे स्वतः शिवलेले आहे. आणि आज स्पेशली मशीन काम करायचं होतं म्हणून आज मी मशीन काढलेली आहे. थोडे कवर वगैरे शिवायचे आहे मला, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे.
तर माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आता फायनली ऑलमोस्ट म्हणजे आता पूर्णच झालेली आहे क्लीन. आणि त्यानंतर मग किचनमध्ये आली आणि बघते तर काय सगळीकडे अस्तव्यस्त किचनमध्ये पण. मुलं स्कूलमध्ये गेले होते तेव्हापासून सगळं इकडेच असं पडून होतं, नाश्ताच केला होता फक्त. त्यानंतर मग मी पार्लरमध्ये गेली तर पार्लरमधलंच क्लीन करून घेतलं. आणि आता स्वयंपाक वगैरे पण राहिला होता, त्याआधी मस्त गॅसवटा क्लीन करून घेतला, कारण गॅसवटा क्लीन केल्याशिवाय आपले कोणतेच कामं होऊ शकत नाही. माझे तर होणारच नाही, मला तर गॅसवटा क्लीनच लागतो. त्यानंतर गॅसवटा क्लीन केला, डायनिंग वगैरे क्लीन करून घेतला. सगळं क्लीन झाल्यानंतर मग लगेच स्वयंपाकाची तयारी करायची होती मला. आणि त्यानंतर मग स्वयंपाकात आज काही नाही, सिम्पलच बेत होता, कारण आता टाईम जास्त झालेला होता. तर अशा ह्याच्यात आता फास्टमध्ये जे बनेल तेच बनवायचं होतं. तर मी इथे चण्याची उसळ आणि मुगाची डाळ बनवते आहे, तर तेच बनवायला घेतलेलं आहे आता. आणि फास्ट फास्टमध्ये सगळं बनवून घेतलं, कारण कसं लेट झालं तर मग मलाही कंटाळा येतो, कारण आपलं जे डेली रुटीन असतं त्या रुटीनमध्ये एखादं काम एक्स्ट्राचं केलं की बाकीची कामं कशी राहून जातात. तर तुमचं पण असेच असेल ताईंनो, मला वाटते. तर सगळ्यांचं असंच आहे, आपल्याला एक्स्ट्रा कामं करायला गेलं की मग दुसरं कामं आपले राहूनच जातात. तर सगळा बेत मग करून घेतला आणि वेळ पण झालेला होता, मुलांच्या स्कूलमध्ये येण्याची पण वेळ झालेली होती. त्यानंतर मग मी मशीनला कपडे वगैरे लावले होते, तर तेवढं काही टेन्शन नव्हतं. मी म्हटलं ड्रायर करायला टाकून देते आणि स्वयंपाक झाल्या झाल्या लगेच मग सुकायला टाकते, कारण आता पावसाचं वातावरण असलं म्हणजे काही सांगताच येत नाही. आणि बरेचदा मी ना टेरेसवर कपडे सुकायला टाकत नाही, पण आज बघूच शकता तुम्ही किती छान ऊन पडलेलं आहे. तर अशी ऊन पडली की मग आपल्याला लगेच वाटतं की चला उन्हात कपडे सुकवायला घेऊन जावं. तर उन्हात सुकवायला आली मग मी आज. तर अरे रे, टेन्शन नका घेऊ, मी तुम्हाला <laughs> मारायसाठी काही दंडा उचललेला नाही आहे. तर कपडे ना खाली सुकायला टाकले होते काही, मला वाटलं आता हवेनं उडून वगैरे जाईल म्हणून मी त्याच्यावर हा दंडा ठेवलेला आहे. आणि बाकीचे सगळे दोरीवर टाकलेले होते. आणि आज भरपूर कपडे होते. तर मी 2-3 दिवसापासून लगातार एकसारखा पाऊस होता, तर त्यामुळे मग आजच ऊन पडलेलं आहे. आणि बघूच शकता तुम्ही वातावरण किती छान वाटत आहे आणि प्रसन्न वाटत होतं. कसं एकाच वेळेस एवढा पाऊस आला की बोर.